कल्याण सहजानंद चौक होर्डिंग दुर्घटनेनंतर भाजप नेते किरीट सोमय्या यांनी घटनास्थळी पाहणी केली. यावेळी किरीट सोमय्या यांनी होर्डिंग्सवर कारवाईचे आदेश असताना केडीएमसी काय मृत्यूची वाट बघतोय का, असा सवाल केला. नियमानुसार नसलेल्या जय होर्डिंग्सवर कारवाई झालीच पाहिजे. आठवडाभरात होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट झालेच पाहिजे. पोलीस या प्रकरणी गुन्हा दाखल करत आहेत. जबाबदार अधिकाऱ्यांवर 48 तासात जर कारवाई सुरू झाली नाही तर कल्याण महापालिका आयुक्तांवर पण कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचे सांगितले.
17 लोकांचा मृत्यूनंतर मुंबई महापालिकेला जाग आली. आता त्यांनी आदेश काढले, 40 बाय 40 फूटपेक्षा कोणतंही होर्डिंग मोठं नको. त्यांची क्षमता 158 किलोमीटर वायुगतीची असली पाहिजे. त्यानंतरही जर कल्याण डोंबिवली महापालिकेला, ठाणे महापालिकेला, पनवेल महापालिकेला, मीरा भायंदरला यांना तिथल्या होर्डिंग पडून तिथले नागरिकांच्या मृत्यूची ते वाट पाहणार आहे. मी आज महापालिका आयुक्तांशी बोललो. ताबडतोब 24 तासात सगळ्या होल्डिंग धारकांना नोटिसीस गेल्या पाहिजे. जे होल्डिंग 40 बाय 40पेक्षा मोठा आहे, सुप्रीम कोर्टाने रेल्वेला पण आदेश दिला, त्या होल्डिंग संबंधी ताबडतोब डिमोलिशनची ऑर्डर निघाली पाहिजे. प्रत्येक होल्डिंगची वायुगती प्रतिरोधची क्षमता 158 किलोमीटर हे विजेट्यांनी म्हटलंय, ती असली पाहिजे. आणि मी स्वतः कल्याण डोंबिवलीमध्ये रोज मॉनिटरिंग करणार आहेत. पुढच्या आठवड्याभरात सगळ्या होल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट आणि 40 बाय 40पेक्षा मोठ्या होल्डिंगचं डिमोलिशन.
आणि अशा प्रकारचे अनेक ठिकाणी पत्रव्यवहार केलेत, मात्र कारवाई होत नाही. याकडे काय होतं?
मी पोलीस अधिकारी, महापालिका अधिकाऱ्यांची पण चर्चा केली आहे. स्थानिक भारतीय जनता पक्षाचे नेते वरुण पाटील, अन्य लोकांची पण. पोलीस या होल्डिंगच्या दुर्घटनासंबंधी FIR घेत आहे. त्यांचा प्रोसेस सुरू झाला आहे. महापालिका स्वतः तक्रार करीत आहेत. त्यात हा मुद्दा येणार, जर महापालिकेचा अधिकाऱ्याला किंवा ते होर्डिंग लावणाऱ्या कंपनीला जर माहीत होतं की हे बेकायदेशीर होतं, तर त्यांच्यावर कारवाई होणार. मी कल्याण महापालिका, डोंबिवली महापालिका आयुक्तांना बोललो आहे, 48 तासात जर नोटिसीस निघून कारवाई सुरू झाली नाही तर कल्याण महापालिका, डोंबिवली महापालिका आयुक्तांवर पण कारवाई करण्याची मी मागणी करणार.
आता हा जो होर्डिंग अर्थ काय समजायचा?
मी तुम्हाला गंमत सांगतो घाटकोपरची. घाटकोपरची अधिकृतता फक्त 40 बाय 40च्या होल्डिंगची होती.
ते जागेवर 165 बाय 209 फूटचं होल्डिंग होतं. म्हणून याची परवानगी जी आहे हे किती फूटची आहे ती बघावी लागणार, पोलिसांना बघावी लागणार. जर 40 बाय 40, कारण की हे 40 बाय 40पेक्षा मोठ्या साईजचं आहेत, मग अधिकृतता मोठ्या होल्डिंगची ज्या अधिकाऱ्यांनी दिली त्याच्यावर कारवाई होणार. त्याचं जर स्ट्रक्चरल सर्टिफिकेट जर बोगस दिलं असेल त्या इंजिनियरवर कारवाई होणार. जसं घाटकोपर होल्डिंगमध्ये 5 लोकांना आत्तापर्यंत जेलमध्ये आहेत, इथेही तसाच पद्धतीची कारवाई. फक्त ह्या होल्डिंगच्या विरोधात नाही, त्या ॲडव्हर्टायझरनी ताबडतोब जे बेकायदेशीर होल्डिंग आहे 24 तासात काढले नाही सगळ्यांवर कारवाई.
साहेब, सगळं महापालिका या सगळ्या
24 तासाच्या आत महापालिकेच्या स्ट्रक्चरल इंजिनियरनी हे सगळं पाहून त्यांनी पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यावा लागणार. नाहीतर मुंबई पोलिसनी जसं VJTIला नियुक्त केलं, मी कल्याण डोंबिवली आयुक्तांना सांगणार तुम्ही पण VJTI किंवा कुठला एक्सपर्ट इन्स्टिट्यूट अपॉइंट करूया. 48 तासात कारवाई नाही झाली मग किरीट सोमय्या मैदानात.
Bureau report, Indian TV news.